महाराज की, म्हसोबा महाराज की जय, केवडीबन की राजा की जय.
प्रभू श्रीरामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या या तपोभूमीत तसेच गंगा गोदावरी मातेच्या किनाऱ्यावर असलेले हे पौराणिक स्वयंभू श्री म्हसोबा महाराज देवस्थान, या देवस्थानचा साला सालाबादप्रमाणे वार्षिक महोत्सव यात्रा महोत्सव हा सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी रविवार रोजी आयोजित केलेला आहे. अनेक साधू संतांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचा शुभारंभ होत आहे. या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने श्रींची मा पूजा, महापूजा, सत्यनारायण पूजा, तसेच श्रींची पालखी मिरवणूक, ध्वजस्थापना, ब पारंपरिक बोवाड्याचा कार्यक्रम, अन्नदान, इतर विविध सामाजिक कार्यक्रम, ने नेत्र तपासणी, नेत्र तपा
रक्तदान शिबिर.
नेत्र तपासणी, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण तसेच इतर सामाजिक विविध कार्यक्रमाच्या हस्ते विविध कार्यक्रम संपन्न होणार आहे. या यात्रा महोत्सवाची श्री म्हसोबा महाराज देवस्थानचे अनेक भाविक या यात्रा महोत्सवाची वाट बघत असतात आणि आतुरतेने या कार्यक्रमाचा कार्यक्रम केव्हा होईल आणि कधी होईल, कसा होईल हे आम्हाला देवस्थान ट्रस्ट समितीला विचारत असतात. तर असा हा सुंदरसा कार्यक्रम या का ज्या कार्यक्रमाची सर्वजण जी वाट पाहत असतात तो कार्यक्रम सव्वीस मे दोन हजार रोजी स दोन हजार चोवीस रोजी आयोजित केलेला आहे. तरी सर्व भाविकांनी या दोन हजार चोवीस रोजी या कार्यक्रमाची आयोजन आहे, तरी सर्व भाविकांनी या या यात्रा महोत्सवाचा लाभ घ्यावा, सहभाग घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती.